नमस्कार. <clears throat> दिवसभरात आपण भरपूर शब्द बोलतो आणि या शब्दांचा आपल्यावर परिणाम होतो का ते निश्चित होतो. आपले शब्दच ठरवतात की आपण त्याविषयी आनंदी राहणार आहे का दुःखी. दिवसभरात आपण किती शब्द बोलतो तर साधारण संशोधन असं सांगतं की पुरुष साधारण दिवसाला सात हजार शब्द बोलतात आणि महिला साधारणतः वीस हजार शब्द बोलतात. ठीक आहे, आपण ऑन अँड ॲव्हरेज एक दहा हजार शब्द पकडू. आता हे दिवसभरात जे दहा हजार शब्द आपण बोलतो ते फक्त बाहेरचे लोक ऐकत नसतात, तर आपलं मनसुद्धा ऐकत असतं आणि त्यानुसार आपण आनंदी का दुःखी हे ठरतं. कुठले शब्द आपल्याला दुःखी करतात तर उदाहरणार्थ मी अपयशी आहे, मी कमनशिबी आहे, आजचा दिवस खराबच जाणार आहे, काय रे बाबा हे चाललं आहे, हे सगळे निगेटिव्ह हे जे शब्द आहेत हे दुःख देतात. आणि आनंद देणारे शब्द कुठले आहेत? मी प्रयत्न करतोय, मला अजून यश मिळालं नाही पण मिळेल, आजचा दिवस छान जाणार आहे, हे पॉझिटिव्ह आहेत. आता हे कसं होतं तर जसं एखादं रेडिओ स्टेशन्स असतात वेगवेगळी आणि आपण ज्या स्टेशनला ट्यून करतो ते आपल्याला ऐकू येतात, त्याप्रमाणे आपले शब्द ठरवतात की आपण कुठल्या स्टेशनला ट्यून करणार आहे. निगेटिव्ह शब्द वापरले तर जगभरातले जे निगेटिव्ह वेव्ज आहेत त्याच्याशी आपण कनेक्ट होतो आणि पॉझिटिव्ह शब्द वापरले तर आपण जगभरातले जे पॉझिटिव्ह वेव्ज आहेत त्याच्याशी कनेक्ट होतो आणि त्यानुसार आपलं भविष्य तर घडतंच, पण तेही ठरतं की आपण आनंदी राहणार आहे का दुःखी. म्हणून नेहमी असं म्हणतात की घरामध्ये कुठलेही वाईट शब्द बोलू नयेत, कारण वास्तू तथास्तू म्हणत असते. त्याचा खरा अर्थ हा आहे की आपण जे काय बोलतो त्याचा परिणाम आपल्यावरती होतो. मग काय करायचं? सर्वप्रथम आपण जे काय बोलतो त्याच्याबद्दल सजग राहायचं, लक्षपूर्वक आपण स्वतः ऐकायचं की आपण काय बोलतो नक्की, आणि मग हळूहळू करत त्याच्यात सुधारणा करायची. म्हणजे महत्त्वाची गोष्ट काय की सजग होणं, पहिल्यांदा लिहून काढणं की आपण दिवसभरात जे शब्द बोलतो ते साधारण काय बोलतो आपण, मग त्यामध्ये काय सुधारणा करता येईल, आणि असं करत करत आपण जर सुधारणा केली तर निश्चितपणे आपल्या आनंदामध्ये फरक तर पडतोच, पण त्याबरोबर आपण इतरांनासुद्धा आनंद देतो. म्हणून संत तुकारामांनी म्हटलेलं एका अभंगामध्ये ते जे शब्द असे आहेत <clears throat> की घासावा शब्द तासावा शब्द, घासावा शब्द तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्दामुळेच दंगल शब्दामुळेच मंगल.
म्हणजे आपण बोलताना शब्द अतिशय काळजीपूर्वक निवड करावी, काळजीपूर्वक बोलावं, तोलून मापून बोलावं, बोलण्याच्या आधी विचार करावा. शब्दांमुळेच दंगल पण होती, मनातली असो की बाहेरची असो, आणि शब्दांमुळेच मंगल पण होतं, आपलं असो किंवा इतरांचं असो. त्यामुळे आपण निश्चय करूयात की आपण चांगले शब्द वापरूयात आणि त्या चांगल्या शब्दांनी केवळ आपण आनंदी नाही तर इतरांनासुद्धा आनंदी करू. असे व्हिडिओज आपल्याला आवडत असतील तर जरूर लाईक करा, मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा, कारण बरेच जण मला सांगतात की तुमचे व्हिडिओ रोज येत नाहीत. येत नाही याचं कारण आपण सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे नोटिफिकेशन येत नाहीत. तर सबस्क्राईब करा. आणि हा जो आपण लोकांना आनंदी करण्याचा संकल्प घेतलेला आहे त्या संकल्पामध्ये सामील व्हा. कसं व्हायचं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नमस्कार.